मित्रांनो, पायाभूत चाचणीचे मार्क जे आहेत ते आपल्याला स्विफ्टचॅट ॲपवर ऑनलाईन भरायचे आहेत. ओके, ते कशा पद्धतीने भरायचे याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतली. या व्यतिरिक्तही आणखी अनेक व्हिडिओ आपण तयार केलेत ज्यात आपल्याला विविध जे प्रॉब्लेम आले होते त्यांचे सोल्युशन देण्यात आले होते. अशा सर्व व्हिडिओची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण तिथून ते व्हिडिओ पाहू शकतो. आता बघा मित्रांनो, हे सर्व व्हिडिओ पाहत असताना त्यावेळेस एक कॉमन शंका होती प्रत्येक शिक्षकाची की मार्क भरत असताना इन केस एखाद्या विद्यार्थ्याचे मार्क चुकले भरताना तर ते कशा पद्धतीने दुरुस्त करायचे. ओके, एखाद्या विषयाचे किंवा एखाद्या विद्यार्थ्याचे जे मार्क चुकलेले आहेत आणि आता भरले गेले आहेत पण ते आपल्याला चेंज करायचे असेल तर कशा पद्धतीने बदलू शकतो. ओके, त्याआधी Be a smart teacher या युट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. मित्रांनो, या ठिकाणी आता आपण या chatboardवर क्लिक करूया. त्यानंतर इथं 4 डॉट दिसणार आहे आपल्याला, तिथून आपल्याला पर्याय ओपन होतील. त्यापैकी होम मेनू या ठिकाणी क्लिक करा. ओके, आता इथं परत येस म्हणा. त्यानंतर रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे. आता इथं आपले जेवढे क्लास असतील तेवढे क्लास इथं शो होतील. त्यापैकी ज्या क्लासमध्ये आपल्याला चेंजेस करायचे विद्यार्थ्यांच्या मार्कांमध्ये ती क्लास ओपन करा. मी फोर्थ क्लास ओपन केली. त्यानंतर कोणत्या सब्जेक्ट होता की ज्यात विद्यार्थ्याचे मार्क चुकलेले आहेत, आपण मॅथ सिलेक्ट करूया. ओके, आता इथं यस यावर क्लिक करूया. हे सर्व झाल्यानंतर आता सिलेक्ट रिस्पॉन्स या ठिकाणी क्लिक केलं की आपल्या वर्गामध्ये जेवढे विद्यार्थी असतील chatboardवर ते सर्व विद्यार्थी इथं शो होतील. त्यापैकी ज्या विद्यार्थ्याचे मार्क भरताना चुकलेत त्या विद्यार्थ्याला सिलेक्ट करा. आता इथे लिहिलेलं आहे बघा की सदर अर्जुन हा जो विद्यार्थी याची मॅथ या सब्जेक्टसाठी सर्व माहिती ऑलरेडी भरलेली आहे 14/8/2024ला. ओके, इथं खाली बघा काय दिलेलं आहे की would you like to do it again, ही माहिती भरलेली आहे. ही माहिती परत आपल्याला भरायची आहे का? आता या ठिकाणी यस या बटनावर क्लिक केल्यानंतर त्याची मागील माहिती जी असणार ती संपूर्ण नष्ट होऊन जाणार, म्हणजे ती डिलीट होऊन जाईल. आणि आता आपण जी माहिती भरणार आहोत ती सेव्ह होणार आहे. केव्हा? जेव्हा तुम्ही सर्व प्रश्नांची उत्तरं भरून पूर्ण करणार तेव्हा. ओके, 2-3 प्रश्नांची उत्तरं भरली आणि त्यानंतर बॅक गेले तरी सेव्ह होणार नाही. म्हणून काळजीपूर्वक एक लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्याचे मार्क आपल्याला चुकलेले आहेत ते बरोबर करायचे आहेत, त्या विद्यार्थ्याची माहिती भरताना त्याचे संपूर्ण मार्क परत भरा. 1 ते 10 जे प्रश्न असतील ते सर्व प्रश्नांचे जे मार्क आहेत ते परत भरा, आपोआप तो बदल सेव्ह होईल सिस्टीममध्ये. ओके, इथपर्यंत आलं लक्षात? आणखी काही प्रॉब्लेम आला असेल आपल्याला तर आपण कमेंटमध्ये मेन्शन करा, त्याचे सोल्युशन मी 100% व्हिडिओ तयार करेल. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, पुढचे व्हिडिओ आपोआप मिळत जातील. ओके.